नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज सात फेब्रुवारी बुधवारचा दिवस आणि आज आहे प्रदोष व्रत. एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रदोष व्रत येत असते आणि हे प्रदोष महादेवाचे मानले जाते. या दिवशी महादेवाची पूजा, महादेवाचा उपवास केला जातो. खास करून महिला या दिवशी प्रदोष व्रत करतात. महादेवाच्या मंदिरात जाऊन सफेद रंगाचे फुलं, सफेद रंगाची मिठाई, सफेद रंगाची धाग्याची एक जनेऊ जानव करून महादेवाच्या शिवलिंगवर अर्पित केले जाते. असं मानलं जातं की अकरा एकवीस प्रदोष व्रत केल्याने सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही प्रत्येक प्रदोषच्या दिवशी, दर महिन्याला प्रदोष येत असते, दर पंधरा दिवसांनी प्रदोष येते, तर या प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो, दिवा अगरबत्ती लावतो, त्यावेळेस आपले हातपाय तोंड स्वच्छ धुवून दिवा अगरबत्ती लावावा. त्यानंतर महादेवाला, स्वामींना दोन्ही हात जोडून प्रार्थना करावी. काही इच्छा असतील तर इच्छा बोलाव्यात, काही अडचणी असतील तर अडचणी दूर कराव्यात अशी प्रार्थना करावी. आणि त्यानंतर आपले हात जोडूनच या मंत्राचा जप अकरा, एकवीस किंवा एक माळ करावा. हा मंत्र तुमच्या घरातले सगळे दुःख, सगळ्या अडचणी, सगळे संकट, समस्या, दरिद्री, गरिबी संपवेल. कारण हा मंत्र खूप शक्तिशाली महादेवाचा मंत्र आहे. आरोग्य प्रदान करणारा मंत्र आहे. आपल्या व्याधी, रोग, आजार हा दूर करतो हा मंत्र. अडचणी, संकट, समस्या, दुःख दूर करतो हा मंत्र. हा मंत्र काही असा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात. मित्रांनो, अगदी सोपा मंत्र आहे आणि खूप शक्तिशाली चमत्कारी मंत्र आहे. तर या मंत्राचा जप अकरा, एकवीस किंवा एक माळ अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.